तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न होते की दादा, आमची जी ई पीक पाहणी आहे ती पूर्णपणे प्रोसेस होत नाही, मधामध्येच प्रॉब्लेम येत आहे, ॲप व्यवस्थित चालत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ई पीक पाहणी करत असताना सर्वात अगोदर एक तर आपल्याला सकाळी करायची आहे किंवा मग एक तर संध्याकाळी करायची आहे. कारण की काय आहे मित्रांनो की सर्व्हर जे सध्या डाऊन चालू आहे त्याच्यामुळे सध्या लोड आहे त्याच्यावरती, त्याच्यामुळे लवकर लवकर ई प त्याच्यामुळे लवकर लवकर ई पीक पाहणी जी आहे ती होत नाही. त्याच्यामुळे एक तर तुम्ही सकाळी लवकर करा किंवा मग संध्याकाळी करा. तर शेतकरी मित्रांनो, संध्याकाळचं आता आपण शेतामध्ये आलेलो आहे आणि आता मी तुम्हाला यशस्वीरित्या ई पीक पाहणी कशी केली जाते ती संपूर्ण दाखवतो. तर चला मोबाईलच्या जाऊया आपण स्क्रीनवरती. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर सर्वात अगोदर आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्याच्यानंतर इथं आपल्याला सर्चमध्ये जाऊन ई पीक पाहणी सर्च करायचं आहे. बघू शकता ई पीक पाहणी, ई पीक पाहणी सर्च केल्याच्यानंतर हे बघू शकता खाली जे ॲप दिलेलं आहे ई पीक पाहणी, हेच आपल्याला डाउनलोड करायचं आहे. ज्या ज्याने कोणी डाउनलोड केलं नसेल त्यांनी डाउनलोड करा आणि ज्याचं कोणता कोणाचं असेल ऑलरेडी पहिलंच तर त्यांनी अपडेट करून घ्या. तर इथून आता आपण ओपन करून घेणार आहोत. तर बघू शकता इथून आता आपण ओपन केलेलं आहे ॲप. तर शेतकरी मित्रांनो, हे जे ॲप आहे हे आपण अगोदरच मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून ठेवलेलं होतं. तर तुम्ही नवीन ॲप जर ओपन करत असाल तर तुम्हाला खातेदार वगैरे निवडायचं काम पडेल, तर ते तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर बघू शकता इथं खातेदार निवडायचा आहे, तर खातेदार आपण इथं निवडलेला आहे. त्यानंतर समोर जायचं आहे आपल्याला. बघू शकता समोर थोडा लोड घेत आहे ॲप. त्यानंतर एक नंबरचाच बघू शकता इथं दिलेला आहे पीक माहिती नोंदवा, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं आप ॲटोमॅटिक आपले सर्व काही खातेदाराचं नाव वगैरे तारीख वगैरे सर्व काही येतं इथं. त्यानंतर खाते क्रमांक निवडायचा आहे आपल्याला, इथून खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर खाते क्रमांक निवडल्याच्या नंतर आपला गट क्रमांक जो आहे तो गट क्रमांक निवडायचा आहे. गट क्रमांक निवडल्याच्या नंतर इथं ॲटोमॅटिक आपलं जेवढं क्षेत्र आहे तेवढं क्षेत्र इथं येतं. त्यानंतर आपला हंगाम चालू कोणता आहे तो हंगाम निवडायचा आहे. हंगाम निवडल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता खाली आपल्याला पिकाचा वर्ग निवडायचा आहे, म्हणजे एक पीक आहे का एका शेतामध्ये अनेक पीक आहेत, म्हणजे मिश्र पीक आहे. तर आपलं मिश्र पीक आहे मित्रांनो, तर मिश्र पीक इथं निवडून घेऊया. बघू शकता मुख्य पीक कोणतं आहे, तर मुख्य पीक इथं आपल्याला मुख्य पिकाचं नाव टाकायचं आहे, सोयाबीन आहे आपलं मुख्य पीक. तर बघू शकता आता खाली इथं आता आपल्याला दोन्ही पिकाचं माहिती टाकायची आहे आपल्याला. इथं आपल्याला काय करायचं आहे, लागवडीचा दिनांक टाकायचा आहे मित्रांनो, ज्या दिवशी आपण लागवड केली होती त्या दिवशीचा दिनांक, तर आपण तो दिनांक टाकलेला आहे. त्यानंतर आपलं तर शेतकरी मित्रांनो इथं आपल्याला दुय्यम पीक निवडायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण इथं ख हंगाम निवडून घेऊया, खरीप हंगाम. त्यानंतर क्षेत्र किती आहे, आपलं जे मिश्र पीक आहे त्याचं क्षेत्र किती आहे, तर आपण अठ्ठेचाळीस करणार आहोत, झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस आर बघू शकता. त्यानंतर आपली तूर आहे याच्यामध्ये, मिश्र पिकामध्ये जी आहे ती तूर आहे, तर आपण इथून तूर निवडून घेऊया.
बघू शकता तूर निवडलेली आहे आणि याचा लागवडीचा दिनांक जो आहे तो आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो. बघू शकता लागवडीचा दिनांकसुद्धा आपण निवडलेला आहे. सोयाबीन आणि तूर हे आपले मिश्र पीक होते. तर त्यानंतर आता आपल्याला खाली जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो खाली आहे जलसिंचनाचे साधने. इथे जर आपल्याला आपल्याकडे विहीर वगैरे असेल किंवा जलसिंचित कोरडवाहू शे शेती असेल तर कोरडवाहू करायचं आहे किंवा तलाव वगैरे बंधारा जे काही असेल ते इथं आपल्याला सर्च कर क्लिक करायचं आहे, निवडायचं आहे. त्यानंतर जाऊ कोरडवाहू आहे त्याच्यामुळे सिंचनाचा काही विषय नाही. शेतकरी मित्रांनो खाली बघू शकता पुढे जा याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्याच्यानंतर इथं आपल्याला जे आपलं लोकेशन आहे ते लोकेशन टर्न ऑन करायचं आहे. बघू शकता ॲप इथं थोडंफार लोड घेतं. सकाळी आणि संध्याकाळी आपलं ई पीक पाहणी व्यवस्थितपणे रित्या होते मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आता इथं आपल्याला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला बघू शकता छायाचित्र क्रमांक एक, छायाचित्र क्रमांक एक इथं टाकायचं आहे. बघू शकता छायाचित्र क्रमांक एक आता आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर छायाचित्र क्रमांक दोन इथं आपण छायाचित्र क्रमांक दोन टाकणार आहोत. हे पहा शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला दोन्ही फोटो आपण इथं टाकलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं राईट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्यास मी घोषित करत आहे. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, असं जर तुमचा ॲप लोड घेत असेल तर एक तर आणखीन थोड्या वेळानंतर करा, परत परत करून बघा, कारण की ॲप हे लोड घेतच आहे सध्या, त्यामुळे प्रॉब्लेम येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीने तुम्ही ई पीक पाहणी करू शकता.